भारतीय जनता पार्टीत माझे काही मित्रमंडळी असतात, राहणार. तुम्हाला माहिती आहे की माझं तसं फारसं कोणाचे वाद नसतात. मला उमेदवारी का मिळावी? मला गेले तीन दिवस आपलेच कार्यकर्त्यांनी बंडावून सोडले की ह्या माणसाकडे, या उमेदवाराकडे काय आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीला असं सांगण्यात आलं की माण खटाव आमचाच, पस्तीस हजार लीड आम्ही माण खटावमधनं घेणार आहे. फलटणमध्ये कमीत कमी आम्ही बरोबरी करू किंवा एकोणीसशे शहाण्णवची हिंदूराव नाईक निंबाळकरांची इलेक्शनचा दाखला दिला गेला. हिंदूरावना इथं हजार बाराशे तेराशे मतं जास्त पडले होते किंवा जास्त होत होते. तेव्हा आमच्याही काही चुका झाल्या होत्या, कारण अनुभव नव्हता. मग त्याच हिंदूरावने एकोणीसशे नव्याण्णवला आपण अडीच लाख मतांनी पाडलं. तेव्हाही फलटण तालुक्याने स्थानिक उमेदवार असताना आपला एकूण आपल्या गटाने, आपल्या पक्षाने तत्कालीन मतदान केलेलं, ते लपवलं गेलं. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना असं सांगितलं गेलं की हे घडू शकतं. आणि शहाण्णवला माझे वडील आले, हे माझे नाहीत त्यांचे. माण खटावमध्ये मी पस्तीस हजारांनी पुढे, माळशिरसमध्ये पन्नास हजारांनी पुढे, बाबा माढ्यात कदाचित तुम्हाला उमेदवारी असल्यामुळे तुम्हाला तिथं जास्त मतं पडतील. करमाळा झालं, सांगोला झालं, दहा दहा हजाराचा लीड आम्हाला आहे, हे त्यांना पटवलं. ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांना खरोखरच पश्चिम Maharashtra तल्या राजकारणाची, तिथल्या मानसिक विचारधारेची, सर्वसामान्य माणूस का मतं टाकतो या विचारधारेचा या लोकांशी फारसा संबंध आहे असं मला तरी वाटतं. आणि त्यांची चूक नाही आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाला त्यांना त्यांचं लखलाभ व्हावं असे आशीर्वादच द्यायचे, कारण जे आज उमेदवार आहेत ते दोन हजार चारला माझ्या विरुद्ध आमदार म्हणून चाळीस हजार मतांनी तुम्ही सगळ्यांनी पराभूत केले. ते दोन हजार चारचे माझ्या विरुद्ध.
हिंदूराव नाईक निंबाळकर खासदार झाले, हे शिवसेनेचे खासदार झाले. नव्याण्णवला काँग्रेस मध्ये शिवसेनेकडूनच परत उभे राहिले. दोन हजार चार साली काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेस आयमध्ये आल्यानंतर गेले कित्येक दिवस पृथ्वीराज चव्हाणांच्या आशीर्वादाने ह्या कुटुंबाचं सगळं जे चाललं होतं राजकारण या जिल्ह्यात, काँग्रेस आयलाही फसवलं, दोनदा फसवलं. हिंदूराव नाईक निंबाळकर हे प्रमिलाबाई काकी म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचे कार्यकर्ते. तिथे डी के पवार साहेब बसले, डी के पवार साहेबांना त्यांना जेव्हा वेळ असेल तेव्हा खासगीत भेटा. आजकाल त्यांना वेळ नसतो, त्यांना जेव्हा राज्याची जबाबदारी टाकल्यामुळे त्यांची वेळ घ्या आणि सांगा की हा इतिहास कसा. डी के पवार साहेब, माझी आपल्याला विनंती राहील की एस टी स्टँडवर साखरवाडी कारखाना कोणी बंद पाडला याच्यापेक्षा हा इतिहास सांगायचं जर लेक्चर आपण ठेवलं तर साखरवाडीचंही चांगलं होईल, आमचंही चांगलं होईल आणि साखरवाडी कारखान्याचंही चांगलं होईल. हे आरव्ही घेताना आपलं लिहिण्यासाठी राहिलेला विषय इथं तुम्हाला आणि मला ही घाण एकदा कायमस्वरूपी घालवायची या यशानेच आपल्याला, आणि ह्यांच्यात अर्थच राहिलेला नाही. या सगळं बोलणार नाही, कारण सगळं बोललं तर पुढचे दोन महिने काय बोलू, भरमसाठ काय राहत नाही म्हणून एक बोलूनच जात. मध्यंतरी एक उपोषण झालं, त्या बिचाऱ्या मुलाचं मला काहीही घेणं देणं नाही. तर थांबा, वेगळा विषय असो, त्यावर टीका टिप्पणीच नाही आहे. जेव्हा मी बोललो आता छान चाललं तर थोडस बोलू. उपोषणाला बोट दाखवलं गेलं माझ्या, मी काय उत्तर दिलं? उलट मनोमन मी रोज प्रार्थना करत होतो, या मुलाला कोणीतरी शातपणा शिकवावा आणि ते उपोषण सुटावं. हे झालं ते झालं. तो सातबारा काढला त्या सद्गृहस्थाचा. तो जेव्हा ऐका म्हणून मला बोलला, सहा एकर जमिनीत साखरवाडीच्या अडीचशे कोटी रुपयाचे इतर हक्कात त्याची नोंद आहे. अडीचशे कोटी कशाला म्हणतात? म्हणजे उपोषण आणि आत्महत्या माझ्यामुळे होती. घेतलं कोणी, खेळायचे कोणी, रांग लागल एवढी इलेक्शन म्हणजे रांग लागल का? इतर हक्कात यांचे जे कारखाने आणि दूध डेऱ्या दिसतात हे अशा पद्धतीने गोळा झालेल्या पैशांनी अजून किती दिवस आपण हे सगळं सहन करायचं? जाऊ दे, त्यांनी दिले असतील, घाबरून दिले असतील, संबंध दिले असतील, आमचं त्यांचं जमत नाही म्हणून दिले असतील.
म्हणजे शेवटी आपल्या तालुक्यातली जी लोक असल्यामुळे त्यांना हे करायला घार पडून त्यांचे संसार नष्ट करण्याचे उपद्व्याप करणारे हे सद्गृहस्थ हे जर दिल्लीत गेले, सरकार विकून पाकिस्तानला मध्ये जाऊन कदाचित पाकिस्तानमध्येही कारखाना काढू शकतील आणि तोही बुडवून घेतील, एवढीच क्षमता बाकी त्यांच्यात नाही. जास्त बोलून मामा राहतील बाजूलाच. ही अशी मंडळी आणि अशी परंपरा घेऊन हा उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. आता लगेच अपवाद स्वरूप करमाळ्याचं बिल मामांचं राहिलं, ह्याचं राहिलं, त्याचं राहिलं, ते करमाळ्यात बघतील की तुम्हाला काय करायचं, तुम्हाला मिळालं, तुम्हाला नाही कोणी दिलं ते सांगा की आधी. अहो, हिटलरनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प केले, ज्यूची हत्या केली, सगळं गेला. आमच्या एका कारखान्यात एक कॉन्सन्ट्रेशन कॅम्प आहे, तिथं जर ट्रॅक्टरचं भाडं मागायला गेलं, ऊसाचं बिल मागायला गेलं, अजून काय मागायला गेलं, पैसे द्यायचं म्हणलं की तिथे एक खोली तयार केलेली होती. ते का असले ते आम्ही आहे तोपर्यंत त्यांना जायची तिथं वेळ येणार नाही असे. मामा आता तुम्हाला काय सांगू, हे निंबाळकर आणि ते निंबाळकर, मला कित्येक वेळा वाटतं की आपण नाव बदलावं. सुभाषराव तेही शक्य नाही. आता हे म्हणून मामा मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही चुकलाय. त्यांच्यावर बोलून काही आपल्याला काय करायचं नाही. भारतीय जनता पार्टीचा आपला काही संबंध येत नाही. मुख्यमंत्री येतील कदाचित, मोदी साहेब येतील, अजून कोण चंद्रकांत दादा पाटील येतील, येऊन द्या, ऐकून घेऊ. इंदिरा गांधी आल्या होत्या, सगळेच आपल्याकडे येतात. विरोधाचे भाग तुम्ही सोडून द्या. हे सद्गृहस्थ इतके विद्वान आहेत की त्यांच्यावर ही आता शिवसेना झाली, काँग्रेस आहे झालं, राष्ट्रवादीत आपण आहे म्हणून राष्ट्रवादीत येऊ शकत नाहीत. आता पुढच्या वेळेस जर इलेक्शन खेळलेच ते, त्यांची हिंमत झाली तर बहुतेक बहुजन वंचित आघाडीशिवाय त्यांना दुसरा पर्याय नाही. पक्षच नाही त्यांना राहायला. अहो पक्ष तरी बदलायचे किती?
अरे तुम्ही कशासाठी त्यांना मतदान करायचं हे एकदा मला तुम्ही नीट समजावून सांगा. आमची त्यांची काही वैयक्तिक भांडण नाही. मामांना प्रश्न पडला असेल की हे काय नाईक निंबाळकर भावपणा आहे. नाईक निंबाळकर भावपणावर नेहमीच लोक आता तुमच्याकडे सगळे सुरूच झाले, आमच्याकडे सुरू झाले. रामराजे कुठं उभे आहेत, संजय बाबा कुठं उभे आहेत, मी त्यांचाच आहे. आता त्यांना कळलं की नातं आहे. आतापर्यंत मालोजीराव नाईक निंबाळकरांना शिव्या घालत बसले होते, काल जाऊन हार घातला. अरे आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं की इथं भावपणा वगैरे काय नाही, इथं राजकारणच होणार आणि विकासाचंच राजकारण होणार आणि शरद पवार सांगतील त्याचंच राजकारण होणार हे तुम्ही निश्चिंत राहा. कितीही कोणाला काय बोलून द्या. ते काल आम्ही निरोप दिले आणि एवढी मंडळी इथे उभे राहिले, त्यातच तुम्ही मजा बघा. जो काही विरोध होतो तो आम्हाला विरोध नसतो, गाव पातळीवर जो विरोध असतो तुम्हाला माहिती आहे ना. सुदैवाने आपला खासदार जो होणार आहे तो माणूस गाव पातळीवरनं वर गेलेला आहे, त्यामुळे त्याला आपल्या व्यथा कळतात. या उमेदवारांनी स्वतः किती इलेक्शन लढवले? एक नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, डायरेक्ट आमदारकी. तेव्हाही प्रल्हाद पाटलाला फसवलं सुभाष. शिवसेनेकडनं एक फॉर्म खिशात ठेवले पंधरा दिवस बापल्याकडे आणि पाटलाला म्हणून बाळासाहेबांना विचारा माझं खोटं, तुम्ही शिवसेनेकडनं उभा आणि नंतर स्वतः उभे राहिले. मंडळी मी तुम्हाला एक सांगू का, आमच्या हजार चुका होतात, आमच्याकडनं दहा हजार कामं तुमचे होत नाही. आमच्याकडनं कदाचित मी काहीतरी तुम्हाला बोललो असतो, आमच्याकडनं संजय बाबांनी, संजय बाबा वेडाकडे बोलतच नाहीत, मी पिट्टू बाबा बोललो तर बोलतो. परंतु आम्ही करतो ते प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, आम्ही कोणाला कधी नुकसान केलेलं नाही. आणि